सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक सहामध्ये आलेलो आहोत आणि आपण अ, ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं या प्रभागामध्ये अ, लोकांचं जनमत काय हे जाणून घेण्यासाठी आपण या प्रभागामध्ये आलेलो आहे. अ, सर, तुमचं नाव काय म्हणलं?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रथमेश संतोष बारगळ. मी प्रभाग क्रमांक सहाचा रहिवासी आहे.
आता या प्रभागामध्ये अ, अनेक उमेदवार आहेत आणि यापूर्वीची निवडणूक अ, शिरूर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून अ, लढवले गेलेले आहेत, पण आताचं वातावरण कसं आहे असं तुम्हाला वाटतं?
खरं सांगायचं झालं तर इथून मागच्या सर्व निवडणुका माननीय प्रकाश शेठ धाडेवाल यांच्या नेतृत्वाखाली शिरूरमध्ये लढवल्या गेल्या. ही पहिलीच अशी निवडणूक होती ज्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नसेल. खरं तर बघायला गेलं तर हे सध्या वातावरण हे रंगतदार आहे आणि चुरशीची निवडणूक होण्याची चिन्ह दिसत आहेत.
तर आज जर आपण तुम्ही डॉक्टर या प्रोफेशनमध्ये आहात, तर या प्रभागामध्ये किंवा शिरूरमध्ये आरोग्यविषयक काय सुखसुविधा अ, प्रशासनाने केल्या पाहिजे असं एक तुमचं काय मत आहे?
शिरूरमध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे जे पी एच सी आहे त्याचा आपण थोडा विस्तार केला पाहिजे. तालुका स्तरावरची पी एच सी बघताय ही खूप कमी क्षेत्रामध्ये ती कार्यरत आहे, तर त्याचं कुठं ना कुठं वाढ झाली पाहिजे, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे असं मला एकंदरीत वाटतं.
अ, उज्ज्वला शांताराम दिवेकर.
अ, किती वर्षापासून या ठिकाणी राहत आहे?
अ, आम्हाला अठरा वर्ष झाली.
अठरा वर्ष झाले. आता या प्रभागामध्ये यापूर्वी नगरसेवक कोण होतं?
अ, विठ्ठल पवार.
त्यांचं काम कसं होतं?
त्यांचं काम खूप छान होतं.
नेमक्या काय अडचणी असताना तुम्ही त्यांनी कधी मदत केली किंवा तुमच्या अडीअडचणीला येत येत होते?
आम्हाला रस्त्याचं काम त्यांनी चांगलं करून दिलं, लाईटचं दिलं, पोल वगैरे आमच्या इथं नव्हते तर हा पोल त्यांनी दिला. त्यांना सांगितलं मोठी लाईट लावा, मोठा बल्ब लावा, मोठा बल्ब लावला त्यांनी. त्यांचं काम एकदम उत्तम आहे. म्हणजे आम्ही जेव्हा त्यांना फोन करू का लगेच फोनला प्रतिसाद देणार, लगेच फोन उचलणार आणि आपण काम सांगितलं का लगेच त्वरित तात्काळ काम करणार. चेंबरचे काम पण त्यांनी फोन केल्या केल्या केले.
आता तुमच्या प्रभागामध्ये अनेक उमेदवार आहेत, काय वाटतं विठ्ठल पवारांसारखा एखादा नगरसेवक पुन्हा एकदा प्रभागाला मिळावा असं काय आशा आहे का तुम्हाला?
आशा आहे, जे उमेदवार आहेत त्यांनी विठ्ठल पवार सारखं काम केलं तर आम्ही निश्चित त्यांच्या मागे राहू.
आ, काका, नेमका ह्या प्रभागा प्रभागामध्ये काय नेमक्या समस्या आहे का, त्याच्यासाठी तुम्ही एखाद्या उमेदवाराला आ, म आपलं अमूल्य मत देणार आहात?
काय नाही, आता ह्या या ठिकाणी अ, नाल्याची समस्या होती, ती नाल्याची समस्या पण चांगल्या प्रकारे सोडवलेली आहे. आणि आता यापुढे जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा नगरसेवकांचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चांगल्या प्रकारे काम करावं आणि ज्यावेळेला आम्ही फोन करू त्यावेळेला त्यांनी उपलब्ध व्हावं आणि आमच्या समस्या सोडवाव्यात.
तर आपण आज अ, प्रभाग क्रमांक सहामध्ये आहोत आणि असेच काही त्या ठिकाणचे रहिवासी आहेत, अ, त्यांच्याकडून समजून घेणार आहोत नेमकं ह्या निवडणुकीमध्ये त्यांना कसा उमेदवार हवा आहे, कसा नगरसेवक हवा आहे, त्यांच्याकडूनच आपण समजून घेणार आहोत. सर, तुमचं नाव काय म्हटलं?
आमिर पठाण.
अ, कधीपासून राहता या प्रभागामध्ये?
मी लहानपणापासून इथंच आहे.
अच्छा. तर आता तुम्ही एक युवक म्हणून काय वाटतं या आपल्या प्रभागामध्ये नगरसेवक कसा असला पाहिजे?
नगरसेवक असा असला पाहिजे की ज्यांनी विठ्ठल काका पवार यांचं नेतृत्व चालवलं पाहिजे. अं, याच्या मागचे नगरसेवक म्हणजे विठ्ठल काका पवार यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. इथं इथं कुठलीही अडचण असो, लहानातली लहान अडचण असो, आम्ही घरच्यांच्या सारखं त्यांना कॉल करायचो की काका ही अडचण आहे, ती अडचण ती एक तासाभरात सॉल्व्ह करून द्यायची. फॉर एक्झाम्पल, इथं स्पीड ब्रेकर नव्हते, लहान मुलं रस्त्यावर खेळायची, दोन तीन वेळा ॲक्सिडेंट झाले. मग काकांना फोन करून सांगितलं की काका असे असे लहान मुलांची अडचण आहे, स्पीड ब्रेकर आम्हाला द्या. त्यांनी लगेच स्पीड ब्रेकर पाठवून दिले. त्यानंतर पाण्याची अडचण होती, वेळेवर पाणीच येत नव्हतं. मग मम्मीनी त्यांनी विठ्ठल काकांना फोन केला की काका अं, पाणी येत नाहीये वेळेवर, त्याचे काहीतरी तुम्ही सुधारणा करा. त्यांनी म्हणजे अशी सुधारणा केली की आता प्रत्येक घरात वेळेवर पाणी जातं. तर आमची इच्छा अशी आहे की जो कोणी नगरसेवक येईल त्यांनी जनतेसाठी काम केलं पाहिजे, विठ्ठल काकांच्या नेतृत्वाखाली काम केलं पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार काम केलं पाहिजे.
म्हणजे त्यांच्या विचाराचा नगरसेवक हवा आहे थोडक्यात असं म्हणायचं.
त्यांच्या विचारांचा नगरसेवक आम्हाला हवा आहे, ही आमची मागणी आहे.
अं, महिला म्हणून काय वाटतं ह्या वॉर्डामध्ये का- काय समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागतंय का त्या झाल्या पाहिजे येणाऱ्या काळामध्ये?
मग झा जा समजा आता ह्या रोडचा प्रॉब्लेम असतो, रोडमध्ये रोडवर का घाण वगैरे साठलेली असते, तर त्याच्यासाठी अ, झाडूवाल्या वेळेवर आल्या पाहिजे. जर समजा ना स्वच्छतेचा प्रॉब्लेम असल्यामुळं म्हणजे लहान मुलं वगैरे खेळतात, तर त्याच्यासाठी झाडूचा प्रॉब्लेम, झाडूवाल्यांचा प्रॉब्लेम असतो. तर ते त्यांना त्या विठ्ठल काकांना जर फोन करून सांगितलं तर ते फो अगदी म- लहान मुलांचा.
काय नाव आहे तुमचं?
संतोष विठ्ठल जामदार.
अं, कधीपासून इथं राहायला?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झाले.
हा.
आता नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, जोरदार प्रचार चालू आहे, तुमच्या पर्यंत उमेदवार येत आहेत का?
हो. जोरदार प्र येतात, मध्ये आले होते, काय काय येतात, काठी वगैरे घेतात.
काही या भागाचा विकास केला की याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी?
आता करतील.
याच्या अगोदर काय विकास झाला का इथे?
थोडा झालाय रस्ते वगैरे डांबरी.
बाकी इकडं
याच्यापेक्षा जास्त विकास झाला पण असं वाटतं की नाही?
वाटतं ना. ह.
काय एखादा उमेदवार अं, भेटीला येऊन गेलाय का काय असं?
नाही अजून कोणी.
नाही आले.
नाही.
म्हणजे कोण उमेदवार उभे आहेत, किती उभे आहेत याची काही कल्पना आली का काय?
कल्पना नाही आली अजून, पण येईन काही दिवसांनी, म्हणजे एक दोन दिवसांनी.
अच्छा.
चौकात जातो मी जसं खाली.
काय बरं ह्या तुमच्या प्रभागामध्ये किंवा तुमच्या या ठिकाणी काय अडचणी आहेत का, त्याला थोडं लक्ष दिलं पाहिजे असं काय आहे?
आहे थोड्या संध्याकाळच्या लाईटी वगैरे, रस्ते, लहान लेकरं खेळतात, ते जनावर फिरतात ना.
पाणी येतं का वेळची वेळ?
येतं येतं.
चांगल्या दाबाने पाणी येतं?
हा, चांगलं लागेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.